कोण भोपले मामाच्या मंदावर?
त्याला तेच तर पाहिजे ना, तर तेच पाहिजे. अशी मालिश करायला पाहिजे नुसती. साहेब असल्यासारखा करतो घरात मोठा माणूस.
भुंगा, तुला आवडतं का आजच्या चिकन आहे ना, आवडतं म्हणजे भुंगन बाणे ते शुंडड पोग आहे माझे हो. चिकन सुद्धा तुच्चे चगन तुच्चे.
त्याला बघ ना किती भारी वाटतं, तोंड कसं करतो.
मान हलवते का अशी अशी?
आवडतंय त्याला. आईच्या मसाजच्या पार्लरमध्ये आलाय, मसाज पार्लरमध्ये.
कशाला गोड पोडग बच्चन आहे आणि छान तर बच्चन आहे, गरीब बाण ग बाई.
गरीब आहे तुझं पोरग, तू सारखंच आहे भांडखोर.
बबी, ते आपल्याला नाव अच्छा बाई, कोंबा ठटा गेला का? आवडतंय का आजचे तू ना? आवडतंय का आजचे म्हणते का?
मग.
आणि अच्छे अच्छा, इथं मान अच्छे अच्छा म्हणते का? अच्छा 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 अच्छा.
गोबऱ्या हम्म करते बबड्या, त्याला भारी वाटते हा.
अच्छा बाई, जंबली देतो बाय म्हणजे ती कशा पचन नाही इथं ती.
टिक्का पुसला त्याचा आता बघ.
मच्छच करते मम्मा, कशी बोलणार मग? मम्मा बोलत नसती चगणी करणं. अच्छा अच्छा पण करू का?
बबड्या.
अच्छे अच्छे मच्छच करू पोनाची माझ्या. बबी, छान वाटतंय का तुला? जिचे छान वाटत ते चंग ना मम्माला. छान वाटतंय का?
भारी वाटते त्याला, बघितलं का ते? खुशाल बसलाय बा, जसं काय खरंच मसाज चालू आहे याची. पार्लरमध्ये आल्यासारखा बसलाय बघ गपचूप. उठ आता, बस झालं.
उठायचे नको ना मम्मा, मच्छच करते ना, एवढी छुंडड मच्छच करते मम्मा. त्यांनी पण द्यायचे का? नाही ना.
ब्राउनीला घे.
कान बघ लगेच कसे वाकडे करते.
मी करतो ब्राउनी. ब्राउनीला माझी मसाज आवडते.
होय, आणि माझी काय टोचत होते काय सर्व्हिस? होय ब्राउनी.
इथे ब्राउनी येते का वरती? चल.
अय अय, 2 मिनिटात भांडणं, 2 मिनिटात चांगले लाड करते दोघं दोघं. त्याला क्लीन करतात बघ ना. शंभूला लय जीव आहे रे दोघांचा. ब्राउनीचा बाबड्याचा लय जीव आहे त्याच्यावरती, खरंच करतात भांडणं. लाडकं लेकरू आहे का तुमचं शेंडेफळ? शेंडेफळ बघ कसं लाड करून घेते आहे का बघ. बघ आता बबड्या त्याला चाटलं. एक गोष्ट तर खरी आहे गड्या, यांच्याकडे बघून ना असं वाटतं की हे काय नसतं, हे भांडण काय नसतं, हे 2 मिनटामध्ये गोड होतात, एकत्र येतात. बाबड्या त्याचा कान कान बाबा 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 आता आता बापाची क्लीन करते त्या बुवा. लाड काय त्यात बघ. लय काळजी करते रे एकमेकाची, खरंच काळजी करतात. कान कान ब्राऊन आहे कान. हां, ह्याचा ह्याचा शंभूचा कान ग बाबड्या, त्याचा कान कान साफ कर. हां हां हां, बरोबर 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 बरोबर, ते बघ आहे का कान कान. हां हां.